तो सर्वांना ताब्यात घ्यायचं. आपल्याला गाड्या आहेत, त्या गाड्या घेऊन आपल्या नियोजन करून त्या भूमिका आपली एकदम शॉर्ट.
कोपरखैरणे पोलिसांच्या हद्दीमध्ये रात्रीच्या सुमारास कोबिंग ऑपरेशन करण्यात आले. या ऑपरेशनमध्ये 18 अधिकारी, 19 कर्मचारी सहभागी होते. बोनकोडेगाव, खैरणे आणि कोपरखैरणे भागातून मोटार वाहन कायदा, जुगार प्रतिबंध, हिस्ट्री शीटर, गुंडा रजिस्टर तपासणे, हॉटेल, लॉज तपासणी तसेच फरार आरोपी पकडणे, NDPS नुसार कारवाई अशा गंभीर प्रकारच्या कारवाया या कोबिंग ऑपरेशन दरम्यान करण्यात आल्या. तसेच आपल्या आसपास संशयास्पद अथवा गुन्हेगारी वृत्तीच्या हालचाली आढळून आल्यास तत्काळ पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त आदिनाथ बुधवंत यांनी केले.
आज आपण कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं. त्याच्यामध्ये 18 अधिकारी आणि 95 कर्मचारी होते. त्याच्यामध्ये RCP police स्टेशनचे कर्मचारी, झोन 1 स्ट्रायकिंग, एबल वाशी स्ट्रायकिंग यांनी सहभाग घेतला. यामध्ये आपण वेगवेगळ्या कारवाई केलेल्या आहेत. याच्यामध्ये मुख्यतः बोनकोडगाव, खैरणे आणि कोपरखैरणे या भागामध्ये आपण कारवाई केली आहे. त्याच्यामध्ये मोटर वाहन कायदा, त्याच्यानंतर प्रोहिबिशन ॲक्ट, जुगार प्रतिबंध कायदा, समन्स वॉरंट तामील करणे, त्याच्यानंतर हिस्ट्री शीटर, गुंडा रजिस्टर तपासणे, चेक करणे, त्याच्या हॉटेल लॉजेस चेक करणे, फरारी आरोपी पकडणे अशी कारवाई केली आहे. यामध्ये आम्ही NDPS ॲक्टप्रमाणे 2 कारवाई केलेली आहे. MU ॲक्टप्रमाणे 2 ठिकाणी नाकाबंदी लावली होती. त्या ठिकाणी आम्ही 95 वाहनावर केसेस केलेले आहेत. आम्ही 38 हिस्ट्री शीटर चेक करून त्यापैकी आम्हाला 13 हिस्ट्री शीटर मिळालेले आहेत. 28 गुंडा रजिस्टर आम्ही चेक केले, त्यापैकी 7 आम्हाला मिळून आलेले आहेत. समन्स 21 आम्ही तामील केलेले आहेत, 8 वॉरंट तामील केलेले आहेत. प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे आम्ही 4 कारवाई केलेली आहे. तसेच जुगार ॲक्टप्रमाणे सुद्धा आम्ही 1 कारवाई केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही 2 फरारी आरोपींना पकडलेलं आहे, त्यामध्ये एक इराणी आहे. यामध्ये नागरिकांना आम्ही असंच आवाहन करू शकतो, जर आपल्याला याबद्दल काही बांगलादेशी किंवा नायजेरियनबद्दल किंवा इतर कुठल्याही बेकायदेशीर कृत्याबद्दल माहिती असेल तर आमच्याकडं तात्काळ संपर्क साधावा. आमच्याशी या ठिकाणी औदुंबर पाटील PI आहेत, त्यांनाही संपर्क साधावा. आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू.